शिक्षणाच्या अमृताचा पाना त्याने जाणीला. ज्ञान सारा देऊन बंधुभाव वेचला. अन्यायाच्या ज्वाळांनी निखारा हा पेटला. दलित उद्धाराची आन त्याने घेतली. त्याने माणसाला माणुसकी दावली. हो, त्याने माणसाला माणुसकी दावली. दलितांचा राजा भीमराव माझा, त्या दीन दुबळ्यांना घाला सावली. त्याने माणसाला माणुसकी दावली. हो, त्याने माणसाला माणुसकी दावली. जय भीम.
खूप छान. ज्ञान घेऊन या सारा बंधू भाव वेचला, तेच गाणं आहे का? खूप खूप धन्यवाद.
कुठलं?
या गाण्याला चाल आणि म्युझिक द्या. आणि भारत परत परत बोला पिंपळाच्या पानावरती.
कसं आहे, उचला लागते ते जर थोडस वरत गाणं. गीत जे आहे ना ते थोडं वरत उचलावं लागते, म्हणून काय इथं आपण जास्त आवाजात हे करू शकत नाही. आणि गुरुवरून एक गाणं बोला दादा म्हणतात.
छान गाणं आहे ते.
गुरुवरून एक गाणं बोला.
अच्छा, गुरुवर.
गुरुवरून अं, आपण बोललो, कुठलं म्हटलं होतं आपण सुरुवातला?
ते बुद्धांचं जे भीमा.
गुरुचा गुरु. हा, गुरुचा.
हा तोच.
गौतमा तूच माझा गुरुचा.
या मंगल प्रसंगी तुझला स्मरू, या मंगल प्रसंगी तुझला स्मरू, गौतमा तूच माझ्या गुरुचा गुरु, गौतमा तूच माझ्या गुरुचा गुरु. या मंगल प्रसंगी तुझला स्मरू, या मंगल प्रसंगी तुझला स्मरू, गौतमा तूच माझ्या गुरुचा गुरु, गौतमा तूच माझ्या गुरुचा गुरु. कार्य महान हे आहे तुझे, जगाने गुरु मानिले पाहिजे. कार्य महान हे आहे तुझे, जगाने गुरु मानिले पाहिजे. जो ना मानेल तो समजा, जो ना मानेले तो समजा हे माथे फिरू. गौतमा तूच माझ्या गुरुचा गुरु, गौतमा तूच माझ्या गुरुचा गुरु. या मंगल प्रसंगी तुझला स्मरू, या मंगल प्रसंगी तुझला स्मरू. गौतमा तूच माझ्या गुरुचा गुरु, गौतमा तूच माझ्या गुरुचा गुरु. धन्यवाद. गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा एम के साहेब, अमोल भाऊ.
खूप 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 छान. एक नंबर.
एकच नंबर.
वा, क्या बात है.
अमोल भाऊनी पण कप पाठवले, धन्यवाद. पूनम त्यांनी पण कप पाठवले.
के बेजुबान बेजुबान कभी बोला नहीं करते, और खुद्दार अपने राज कभी खोला नहीं करते. कि बेजुबान बेजुबान अपने राज कभी.